Pune शहराची स्वच्छता करणारे हजारो कर्मचारी, महिला कर्मचारी जे आहेत ते भर पावसामध्ये आंदोलनाला Pune महानगरपालिकेच्या समोर बसलेले पाहायला मिळतो आहेत आणि हा हजारोंचा जनसमुदाय आहे आणि त्यांच्या मागण्या अगदी साध्या आहेत, म्हणजे हँडग्लोव्ज असतील किंवा रेनकोट असेल किंवा जे ठेकेदारांना पुरवलं पाहिजे ठेकेदारांनी ते पुरवत नाही आणि महापालिका देखील ते देत नाही, अशा प्रकारचा हा सगळ्यांचा आरोप आहे. मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केली. मावशी, नेमकं काय मागण्या आहेत, काय घेऊन तुम्ही ते बसलाय?
आम्हाला वेळेवर रेनकोट देत नाहीत, चप्पल देत नाहीत.
हा,
आम्हाला परत पाच वर्षाचा करार करतो म्हणून आश्वासन देतात, पण अजूनपर्यंत झाला नाही. सात आठ महिने अं, मोर्चा एवढे काढले, धरणं आंदोलनं केली, पण आणखीन यांच्याकडून काहीच झालेलं नाही. त्याच्यामुळे आज आम्ही इथं बसलोय.
अच्छा, ठेकेदारांकडून काय सांग, तुमचा जो ठेकेदार असेल त्याकडून काय?
आम्हाला अशी धमकी देतात की क्रॉन्स पॉइंटला जर आमच्या कचरा घाण झाली तर आमच्या लोकांचं काम काढून घेण्याची आम्हाला अशी धमकी मिळते यांच्याकडून. आमचे काम गेले नाही पाहिजे.
अच्छा बाबा, काय मागण्या आहेत, का त्रास देत आहे महापालिका, बसा लागते पावसात?
पावसात काय रेनकोट नाही, काय नाही.
हा
आम्ही काम करतो,
हा,
स्वच्छतामध्ये काम करतो आम्ही.
होय. काय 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 सांगायचं, तुमचं काय म्हणणं आहे, काय मिळालं पाहिजे, काय मिळत नाही?
आमचा करार मिळाला पाहिजे, आमच्या बायकांना सगळं साहित्य भेटलं पाहिजे की आम्हाला कुठेही आम्हाला ठेकेदारकीच
हा,
आम्हाला कायमचा करार भेटला पाहिजे, आयुष्यभराचा करार भेटला पाहिजे आम्हाला.
नाही पाहिजे.
अच्छा,
हा,
आयुष्यभर आम्हाला करार पाहिजे की परत सारखं दहा वेळा त्यांना मागायची गरज नाही लागणार आम्हाला.
किती वर्षाला किती वर्षाला करार बदला लागतोय?
कायमचा कायमचा पाहिजे
नाही नाही, पण तुम्हाला आता किती वर्षात दिला? आता आता
आम्हाला.
करार दिलेलाच नाहीये करार.
आता करार आहे ना दिला ना, आता आम्हाला डायरेक्ट कायमचाच करार पाहिजे.
कायमचं पाहिजे.
हा.
अच्छा,
त्यांनी आम्हाला करारच दिला नाही, नुसता देऊ देऊ म्हणजे पण दिला नाही.
बर, तर कायमची नोकरी जी आहे ती महापालिकेने महापालिकेमध्ये दिली पाहिजे असं देखील या सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि या आंदोलनाला आता बाबा आढाव देखील आलेले पाहायला मिळत आहेत. सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि कामगारांसाठी गेले अनेक वर्ष, गेले अनेक दशकं बाबा आढाव हे पुण्यामध्ये सातत्याने कामाल काम करतायत. हमाल पंचायतचं मोठं काम बाबा आढाव यांचं आहे आणि ते सध्याच्या घडीला जे आहेत ते या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेले पाहायला मिळत आहेत. पुण्याहून रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.